सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
महादूत न्यूज चॅनलच्या बातमीचा इम्पॅक्ट. छत्रपती संभाजीनगर गंगापूर तालुक्यातील जिल्हा परिषद गंगापूर शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांना अद्याप गणवेश वाटप करण्यात आले नव्हते. ही बातमी महादूत न्यूज चॅनलने 2 दिवसांपूर्वी लावली होती. त्या अनुषंगाने गटशिक्षण अधिकारी अरविंद कापसे, पंचायत समिती गंगापूर यांनी तात्काळ ही बातमी पाहताच चौकशीचे आदेश दिले.
बेटे, ड्रेस मिले तेरे को? काय? हाँ, छोटे हो रहे थे बेटे तेरे को ड्रेस? हाँ, फटे हुआ है, पेन की नहीं आए तेरे को? कब के ये? पिछले साल के. हाँ बेटे, तेरे को नहीं मिले ना? हाँ, फिर पेन के क्यों नहीं आए? हाँ, फटे हुए थे बेटे. तेरे कब के ये? पिछले साल के है क्या? ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी शासनाने पैसे दिलेले आहे, काही विद्यार्थ्यांना मागच्या वर्षीचे जे गणवेश आहे तेच वाटप करण्यात आलेले आहे. जिल्हा परिषदचे काही विद्यार्थी आहे. बेटे, ये कब के ड्रेस है देखो? पाचवी का. आप कोणत्या क्लास में तू? ज्या विद्यार्थ्यांनी वर्ग पाचवीमधून सहावीमध्ये गेलेला आहे त्याच विद्यार्थ्यांना पाचवीचा गणवेश सहावीमध्ये असं देण्यात आले आहे. अजून काही विद्यार्थी आहे. बेटे, किती में तू? ये ड्रेस कब का है? नवा ड्रेस नाही दिए ना? असे अनेक विद्यार्थी आहेत जे मागच्या वर्षीचे जे ड्रेस आहे, गणवेश आहे, त्यांना पाचवीचा गणवेश सहावीमध्ये तेच देण्यात आलेले आहे. असे गंगापूर तालुक्यातील शहरातील जिल्हा परिषद शाळाचे जे शिक्षण विभागाचा आहे दुर्लक्ष आहे हे आपण बघू शकतात. पूर्ण मागच्या वर्षाचा जे गणवेश आहे ते विद्यार्थ्यांना पुन्हा तेच वाटप करण्यात आलेले आहे आणि काही विद्यार्थ्यांना तर गणवेशच वाटप करण्यात आलेले नाही. बेटे, कब का ड्रेस है ये? चौथी का. आप किती में तू? पाचवी में. असे चौथी वर्गाचे जे विद्यार्थी आहे त्यांना आज पाचवी वर्गामध्ये गेलेले आहे, परंतु तेच गणवेश चौथी वर्गाचा गणवेश पाचवीमध्ये घालून या असे शिक्षक गंगापूर शाळेचे सांगत आहे आणि अनेक विद्यार्थ्यांचे नावा गणवेश विद्यार्थी नावाखाली बिल उचलण्यात आलेले आहे.
अब एक दिन का नहीं है ना?
महेंद्र भावसार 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 एका बघा तिकडे.
गंगापूर तालुक्यातील गट शिक्षण अधिकारी साहेब आहे, आज त्यांच्याकडून जाणून घेऊ गंगापूर शहरामध्ये व तालुक्यामध्ये गणवेशचं वाटप झालेलं आहे का नाही झालं आहे?
गणवेश आणि वाटप त्याला जो लागणारा निधी आहे हा 100% त्यांचे बिलं आपल्याला आलेले आहेत आणि 100% त्यांचं काम झालेलं आहे.
पर शहरामध्ये काही शाळांमध्ये आम्ही बातमी प्रसिद्धी केली आहे, त्याबद्दल तुमचं म्हणणं काय आहे?
शाळेचं नाव सांगा.
जिल्हा परिषद शाळा गंगापूर.
प्रशाला गंगापूरला त्रिसदस्य समिती चौकशीला गेलेली आहे. तुपे सर, आधानी सर आणि नितीन जाधव यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती स्थापन केली. सध्या चौकशी चालू असेल. संदर्भपूर चौकशीवरून त्यांना आज ती चौकशी करायला सांगितलेली आहे. आज ती चौकशी करून आमच्याकडे अहवाल देतील. त्यांचा जो अहवाल येईल त्यानुसार आपण कारवाई करण्यात येईल.
काय नाव सर? काय नाव सर?
अरविंद कापसे, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती गंगापूर.